श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, ज्येष्ठ पौर्णिमेचा दिवस आणि ह्या दिवशीच आली आहे वटपौर्णिमा. ही पौर्णिमा खास करून विवाहित महिलांसाठी खास असते. पतीसाठी ह्या दिवशी महिला व्रत करतात, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला, हा उपाय महिलांसाठीच आहे. 5 तुळशीचे पानं तुम्हाला घरात ह्या ठिकाणी ठेवले तर कोणत्याही गोष्टीची कमी तुम्हाला पडणार नाही. घरात बरकत राहील, धनधान्याची कधीही कमी पडणार नाही, घरातील लोकांचे स्वास्थ्य हे उत्तम राहील. म्हणून हा उपाय तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचा आहे. या उपायासाठी फक्त तुम्हाला 5 तुळशीची पानं लागणार आहे. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही 5 तुळशीची पानं जे आहेत ते तोडून घ्या. ही तुळशीची पानं तुम्हाला धुवून व्यवस्थित देवघरात ठेवायची आहे. देवघरात ठेवल्यानंतर आपण दररोजची नित्य नियमाने देवपूजा करतो ती आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. यानंतर आपण दिवा अगरबत्ती लावतो. त्यानंतर आपल्याला तुळशीची जे आपण पानं तोडून आणलेली आहे त्यांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता टाकून त्यांची पंचोपचार पूजा करा. हे सर्व झाल्यानंतर आपण ती तुळशीची पानं त्यामधनं जे आपण 5 तुळशीची पानं घेतलेली आहे ते आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचे आहे. आता त्यामधनं तुम्हाला पहिल्या जागेवरती म्हणजे एक पान तुम्हाला आपल्या घरातील जिथे आपण धान्य ठेवतो, जिथे आपण आपलं वर्षभराचं धान्य साठवून ठेवतो त्यामध्ये तुम्हाला एक पान ठेवायचं आहे. म्हणजेच त्या धान्यात ते एक पान टाकायचं आहे. दुसरे म्हणजे तुम्हाला अजून एक दुसरं तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तिजोरीत ठेवायचं आहे. जिथे तुम्ही दागदागिने ठेवतात, जिथे तुम्ही पैसे ठेवतात तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर तिसरे पान तुम्हाला आपल्या पतीच्या पाकिटात ठेवायचं आहे आणि चौथे पान आपल्या देवघरातच तुम्हाला राहू द्यायचं आहे. त्यानंतर राहिले पाचवे पान, तर तुम्हाला ते आपल्या गॅस ओट्याजवळ ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 5 पानं जे आहे तुळशीची 5 जागेवर ते ठेवायचे आहे. 5 जागेवर ते तुम्हाला तुळशीची पानं ठेवून पहिलं पान जे आहे ते तुम्हाला आपल्या धान्यामध्ये ठेवायचं आहे, दुसरं जे आहे ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे, तिसरं आपल्या पतीच्या पाकिटात ठेवायचं आहे, चौथं आपल्या देवघरात आणि पाचवं आपल्या गॅसजवळ.
तर अशा प्रकारे पाचही पानं तुम्हाला ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहणार नाही, आर्थिक अडचण, पैशांची कमतरता राहणार नाही, तसेच आपल्या नोकरी व्यवसायामध्ये वाढ होईल, त्याचबरोबर आपल्यावर ते देवांचा आशीर्वाद सुद्धा राहील आणि आपल्या घरावर ते अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद सुद्धा राहील. तर अशा 5 जागेवरती तुम्हाला ते 5 पानं वटपौर्णिमेच्या दिवशी ठेवायचे आहे. आता ह्या पानांपैकी आपण गॅस ओट्याजवळ पान जे ठेवलेलं आहे आणि देवघरात जे आपण पान ठेवलेलं आहे हे दोघं पानं आपल्याला काढून घ्यायचे आहे. म्हणजेच काय, हे जागेवरती जे पानं आपण ठेवलेले आहे ते खराब होतील, म्हणून ते पानं तुम्हाला संध्याकाळी किंवा मग थोड्या वेळानंतर सुद्धा तुम्ही उचलून तुळशी वृंदावनामध्ये ठेवून द्या किंवा मग विसर्जन केले तरी सुद्धा चालेल, कारण या जागेवरती ते पानं जे आहे ते खराब होऊन जातील. बाकीच्या दुसऱ्या ठिकाणी आपण ठेवलेले पानं जे आहे ते तशीच तुम्हाला ठेवायचे आहे, ते सुकले तरी सुद्धा तिथेच तुम्हाला राहू द्यायचे आहे. 5 तुळशीची पानं घेऊन हा तुम्हाला उपाय नक्कीच करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी राहणार नाही. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला हा छोटासा एक उपाय जो आहे तो नक्कीच या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.